खंडेराव महाराज मंदिर वणी येथे ज्ञानगंगा मॅरेथॉन आणि पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी सुरुवातीला ओजस आर्थरायटिस ह्युमॅटॉलॉजी सेंटर Nashik यांच्यामार्फत संधिवात जनजागृती व्हावी म्हणून सहभागी स्पर्धकांच्या साखळीच्या मदतीनं हाताच्या पंजांच्या आकाराची प्रतिमा तयार करण्यात आली, जिची नोंद जागतिक स्तरावर करण्यात आली. तसेच डॉक्टर प्राची पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं की संधिवात हा फक्त सांध्यांचा आजार नसून तो रोगप्रतिकार शक्तीचा आजार आहे आणि तो सांध्यांपलीकडे शरीरात डोळे, हृदय, फुफ्फुस इतरत्रही पसरतो. जनजागृती व्हावी, प्रामुख्यानं ग्रामीण भागातील अशिक्षित गरीब रुग्णांनाही योग्य वेळी लवकर संधिवाताबद्दल माहिती मिळेल आणि योग्य उपचार लवकर सुरू करण्यात मदत होईल. या अनुषंगानं भविष्यात होणाऱ्या शारीरिक, आर्थिक, सामाजिक, मानसिक, वैयक्तिक जीवनातील हानी टळेल या हेतूनं भव्य अभियान राबविण्यात आले. वणी येथे संधिवात हातांची सर्वात मोठी 8000 स्क्वेअर फूट इतक्या जागेत 700 उपस्थितांची मानवी आकृती बनविण्याचा विक्रम केला आहे आणि त्याच अनुषंगानं संधिवातग्रस्त रुग्णांचा सन्मान करण्याचा प्रयत्न समाजाकडून करण्यात आला आहे. त्यानंतर फोपशी रोड येथे भव्य ज्ञानगंगा मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाली. यात 11 ते 13 मुलं आणि 14 ते 17 मुली आणि 17 ते 39 पुरुष आणि महिला 40च्या वरती महिला आणि पुरुष अशा 8 गटांमध्ये स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेसाठी 700 ते 750 स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि प्रत्येक गटामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे क्रमांक काढून जवळजवळ 82,000 इतक्या रोख रकमेची बक्षिसं संस्थेतर्फे देण्यात आली. तसेच पल्लवी आणि सौ आणि श्री अश्विन गांधी मुंबई यांनी संयुक्तपणे समाजसेवेतील योगदानासाठी श्री विठ्ठल तात्या संधान चिंचखेड तालुका दिंडोरी यांना साहित्य आणि कृषी क्षेत्रातील योगदानासाठी आणि श्री दीपक जाधव जोपूळ तालुका चांदवड यांना हवामान तज्ज्ञ आणि अद्ययावत शेती क्षेत्रातील योगदानासाठी ज्ञानगंगा कार्यगौरव पुरस्कारानं खासदार भास्कर भगरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.